पंजाब राज्यातील आपत्तीग्रस्तांच्या मदतीसाठी आमदार सुहास कांदे यांनी नऊ लाख रुपये मनमाड गुरुद्वारा व्यवस्थापनाकडे केले सुपूर्द. सहा सप्टेंबर हा नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे यांचा वाढदिवसाचा दिवस आहे. मात्र यावर्षी हा दिवस उत्सवाच्या स्वरूपात साजरा करण्याऐवजी मानवतेच्या सेवेसाठी अर्पण करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. कारण सध्या पंजाब राज्यामध्ये झालेल्या भीषण नैसर्गिक आपत्तीमुळे संपूर्ण देशाचे मन हेलावून गेले आहे. ही दुःखदायी परिस्थिती पाहून आमदार सुहास कांदे यांनी स्वतःचा वाढदिवस साजरा करणे योग्य ठरणार नाही अशी भूमिका घेतली. म्हणूनच यावर्षी त्यांनी कोणताही वाढदिवसाचा कार्यक्रम, समारंभ, सोहळा न करता, कोणत्याही प्रकारच्या पुष्पगुच्छ शुभेच्छांचा स्वीकार न करता, पाहुण्यांचा व मित्रपरिवाराचा पाहुणचार टाळून त्यावर होणारा संपूर्ण खर्च पंजाब राज्यातील आपत्तीग्रस्तांच्या मदतीसाठी देण्याचा निर्धार केला. या अंतर्गत सहा सप्टेंबर रोजी वाढदिवसाच्या दिवशी आमदार सुहास अण्णा कांदे यांनी नऊ लाख रुपये ही रक्कम गुरुद्वारा मनमाड यांना सुपूर्द केली. हा निर्णय केवळ आर्थिक मदत नसून समाजाला दिलेला एक सखोल संदेश आहे. वाढदिवसाचे खरे औचित्य हे लोककल्याणात आहे, मानवतेपेक्षा मोठे काहीही नाही. आमदार सुहास कांदे यांच्या या उपक्रमामुळे नांदगाव विधानसभा मतदारसंघात तसेच संपूर्ण महाराष्ट्रात एक संवेदनशील व जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचे कार्य अधिक अधोरेखित झाले आहे. या प्रसंगी बाबाजी यांनी पंजाब येथील पूर परिस्थितीची माहिती दिली व नांदेड मनमाड गुरुद्वारा येथील शिष्टमंडळ पंजाब येथे जाऊन सर्व मदत पोहोचवणार असल्याचे सांगितले आहे. Awaaz N News Marathi, Manmad.